नमस्कार. पालक खायचं म्हटलं की मुलं आपोआपच नाका डोळे मुरडतात आणि त्यांना पालक खायला नकोच वाटत असतं. त्यामुळे आज आपण अशी रेसिपी करणार आहे की पोरांच्या पोटात पालकही जाईल आणि आपल्यालाही ती रेसिपी त्यांना खूप आवडेल आणि आपल्यालाही समाधान होईल की आपण मुलांना पालकाची भाजी खायला दिली. तर चला आता आपण रेसिपी काय ते बघून घेऊया. अर्धी वाटी एवढे पोहे भिजवून घेतलेले आहेत, ते आपण सगळ्यात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकू. अर्धी वाटी एवढा आपण रवा घेतलेला आहे, तोही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचा. दही घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचं. त्यानंतर आपण पालक घेतलेला आहे, तो यात टाकून घ्यायचा. चवीनुसार आपण यात मीठ ॲड करायचं आणि थोडासा अर्धा चमचा एवढा आपण सोडा इथं वापरायचा आहे. सोडा यासाठी की आपण इन्स्टंट असा आपला डोसा तयार करणार आहे, त्यासाठी आपल्याला त्यात थोडासा सोडा टाकण्याची गरज आहे म्हणून. आणि थोडंसं पाणी टाकू आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घेऊ. छान आपण असं बारीक हे वाटण तयार करून घेतले, ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर आपल्याला थोडं थिक वाटत आहे तर आपण त्यात थोडंसं एक चमचा एवढं पाणी ॲड करून घ्यायचं. पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यावर आपण थोडंसं तेल टाकायचं, सगळीकडे पॅनला पसरवून घेऊ. ची फ्लेम मिडियम करायची आणि त्याच्यावर आपण हे बॅटर टाकून घेऊ. पलटवून घेऊ. डोसा छान तयार झाला आहे, तो आपण काढून घेऊ. आणि अशा प्रकारे आपला डोसा तयार झाला आहे. हा एक डोसा आपण काढून घेऊ आणि आणखी असेच डोसे तयार करून घेऊ. माझे तर डोसे तयार झालेत, पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा बरं का. आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टिफिनसाठी सकाळच्या घाईत होणारी अशी झटपट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा बरं का. Thank you.